ॲडव्होकेट रौंदळे साहेब, आपण जालना विधानसभेचे उमेदवार आहेत, त्याविषयी तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकता?
हे बघा, जालना विधानसभेमध्ये दोन मातब्बर जे उमेदवार आहेत ते आळीपाळीनं निवडून येतात, परंतु त्यांनी मतदारांना गृहीत धरलेलं आहे. त्यांना मतदारांची गरज नाही. ते 5 वर्ष मतदारसंघात कुठे फिरकत नाहीत. फक्त त्यांना माहीत आहे की आपले गावोगाव जे काही माणसं आहेत त्यांचे, ते माणसं सगळ्या लोकांचं मतदान त्यांना विकत आणून देतात. भांडवलशाहीच्या जीवावरचा हा कारभार आहे. आता दोघांचे मुलं पुढे आलेले आहेत. आपल्या पहिल्या पिढीनेही त्यांचे कार्यकर्ता म्हणून राहायचं आणि पुढच्या पिढीनेही राहायचं का, हा समाजासमोरील खरा प्रश्न आहे. म्हणून आम्ही हा नवीन पर्याय आपल्या मतदारसंघात उभा केलेला आहे. माझ्या माध्यमातून माझं निवडणूक निशाणी जात आहे. मशीनमध्ये शेवटचं 2 नंबरचं बटन आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की या जात्यावर जर तुम्ही शिक्का मारला तर तुमच्या मुलाबाळांना एक नवीन पर्याय, उद्या त्यांनाही माझ्यासारखं उभं राहता येईल मतदारसंघामध्ये आणि आयुष्य कार्यकर्ता म्हणून घालावं लागणार नाही.
तुमचा हा उमेदवारी फॉर्म कोणाविरोधात आहे आणि कोणत्या पक्षाविरोधात आहे?
हे बघा, आपला हा उमेदवारी फॉर्म काँग्रेस, BJP, Rashtrawadi, Shiv Sena, RPI, BSP, वंचित कोणत्याच पक्षाच्या विरोधात नाही आहे. आपला हा फॉर्म सामान्य माणूस, जो दबलेला पिसलेला मागासवर्गीय वंचित माणूस जो आहे, त्याला जे प्रतिनिधित्व मिळत नाही, त्याचा आवाज दाबला जातो आणि त्याला गृहीत धरला जातो की ह्या माणसानं आयुष्यभर कार्यकर्ता म्हणून राहायचं, यानं कधी इलेक्शन लढायची कल्पना करू नये, तर त्याला वाचा फोडण्यासाठी आपला फॉर्म आहे.
तुम्ही आता जालना मतदारसंघामध्ये फिरता, तुम्हाला प्रतिसाद किती मिळतो?
गावोगाव मला प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद आहे. अशी परिस्थिती आहे की भांडवलदार लोकांकडे गाड्या आहेत, पण गाड्यामध्ये बसायला माणसं नाहीत आणि माझ्याकडे गाड्या कमी आहेत, माझ्याकडे माणसं जास्त आहेत. मी माझ्या माणसांना सांगतो की थंडीमध्ये तुम्ही गाड्या जेवढे गाड्यात बसता तेवढेच फिरा, पण तरी दररोज 5-25 मोटरसायकली थंडीमध्ये 3-3 पोरं बसून आणि माझ्या गाड्यामध्ये फुल माणसं भरून काही माणसं घरी उरतात. इतका मोठा प्रतिसाद मायबाप जनतेचा मला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.